बांधवांनो, जय मल्हार. आपण आहोत या महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंत धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्यासाठी जी आंदोलनं झाली, तर आतापर्यंतचं सर्वात मोठं आंदोलन आणि शेवटचं आंदोलन होणार आहे. या शेवटच्या आंदोलन स्थळी मी आत्ता आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हे वॉटरप्रूफ मंडप आणि हे सगळं जागेचं नियोजन चाललेलं आहे. काल रात्री प्रचंड पाऊस जालना जिल्ह्यात आणि सर्वदूरच झाला, म्हणजे ज्याला मुसळधार पाऊस आपण म्हणूयात. पाऊस चालू असताना सुद्धा या ठिकाणी उपोषण करता असेल किंवा या ठिकाणी जी आमचे बांधव राज्यभरातून या ठिकाणी येणार आहेत कुणालाही त्रास होऊ नये असं नियोजन या ठिकाणी चालू आहे. माझी राज्यातल्या प्रत्येक धनगर बांधवाला विनंती आहे, ज्याच्यापर्यंत माझा आवाज जाईल, बांधवांनो, आम्ही पूर्ण ताकदीनिशी या लढ्यामध्ये उतरलोय. मी शपथ घेतली की माझ्या आयुष्यातील हा शेवटचा लढा असेल आणि हीच शपथ प्रत्येक धनगर बांधवांना जर घेतली तर हा धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्यातील हा शेवटचा लढा असेल. अभी नाही तो कभी नाही. काल आमच्या जालना जिल्ह्यामध्ये आमच्या बंजारा बांधवांनी एक मोर्चा काढला होता. आतापर्यंतच्या जालना जिल्ह्यातील सर्वात मोठा मोर्चा, म्हणजे त्यांच्या बंजारा समाजाच्या लोकसंख्येच्या मानानं जर विचार करायला गेले तर या राज्यातील आतापर्यंतचा सगळ्यात मोठा मोर्चा असं म्हणायला काही हरकत नाही. मग ही जी जागृती झाली, ही जागृती आता आपल्या प्रत्येकामध्ये येणं गरजेचं आहे. आम्ही या युद्धभूमीवर सर्व हत्यारांसहित, सर्व योजनासहित सज्ज आहोत. वाट पाहतोय फक्त मल्हार मावळ्यांची. आणि ज्या पद्धतीनं अटकेपार झेंडे लावणारे मल्हारराव होळकर होळकर यांच्या नावानं एक मल्हार आया अशी अफवा जरी उठली तर उत्तर भारतामध्ये गावाचे गावं खाली व्हायचे. तो दरारा, तो वचक या मल्हार शब्दाचा दाखवून देण्यासाठी या ठिकाणी कमतरता आहे ती फक्त मल्हार मावळ्यांची. म्हणून मी आपल्याला विनंती करतो की उद्या दुपारी बारा वाजता, म्हणजे बारा वाजेनंतर मी या ठिकाणी माझ्या आमरण उपोषणाला सुरुवात करणार आहे. राज्यभरामध्ये जे जे बांधव या ठिकाणी उपोषणाला बसणार होते किंवा आंदोलनात होते, बहुतेक बांधवांचे प्रत्येक जिल्ह्यातून मला फोन आलेत. त्यांनी सांगितलं, दीपक भाऊ, जालना ही आंदोलनाची भूमी आणि या आंदोलनाचा सेनापती दीपक बोराडे हे आम्ही आता स्वीकारलंय. महाराष्ट्रातली जनता जालन्याच्या आंदोलनामध्ये आणि दीपक बोराडेच्या सोबत राहणार आहे. काल पुण्यामध्ये सुद्धा एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये बऱ्यापैकी उपोषण करते, आंदोलन करते हजर होते. त्या सर्वांनी सुद्धा एक मुखानं निर्णय घेतला की युद्धभूमी ही जालना आणि या युद्धाचं नेतृत्व दीपक बोराडे. म्हणून माझी आता आपल्याला कळकळीची विनंती आहे. आता मला बोलायला आवाज आहे, जोर आहे, कारण मी आता जेवण करून आलोय. हा आवाज दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे. म्हणून उद्या तुम्ही जितक्या ताकदीनं या ठिकाणी येणार, आपल्याकडे एक म्हण आहे, well beginning is half done. सुरुवात चांगली तर शेवट चांगला. म्हणून बांधवांनो, सुरुवातीलाच या महाराष्ट्राला दाखवून द्या, सुरुवातीलाच देवेंद्र फडणवीसला दाखवून द्या की आता धनगरी जत्रा आणि कारभारी सत्रा ही वेळ राहिलेली नाही, तो काळ गेला. धनगर एकत्र येत नाहीत, धनगर ताकदीनं लढत नाहीत. हा जो समज राज्यकर्त्यांनी गैरसमज करून घेतलेला आहे, हा गैरसमज आपल्याला उद्या दूर करायचा आहे. उद्या सतरा सप्टेंबर हे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि याच दिवशी धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्रामाचा लढा आपण लढतोय. या लढ्यामध्ये आपण ताकदीनं सहभागी व्हावी विनंती करतो. धन्यवाद. जय मल्हार.